नमस्कार. सुट्ट्यांमध्ये मुलांना मधल्या वेळेत कारण खाण्याकरता मी हा पदार्थ दाखवते. याकरता एक वाटी बेसन पीठ, हिंग, हळद, चवीनुसार मीठ, ओवा, कट करून घेतलेली हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर आणि एक चपाती घेतली आणि हा मेन इन्ग्रेडियंट चीज घेतलं इथे मुलांना आवडणारं. आता मी हे बेसन पीठ आणि हे सगळे पदार्थ जे घेतलेत ते ह्या बेसन पीठमध्ये मिक्स करून घेते. इथे बेसन पीठ मी पाण्यामध्ये भिजवून घेते. इथे मी पीठ भिजवून घेतलं आहे. आता यात हे सगळं साहित्य मी यामध्ये टाकून मिक्स करून घेते. मी इथं हे चीज यात किसून घेते. या बॅटरमध्ये आपले बेसन पीठ, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, तुम्ही यात टोमॅटोही घालू शकता. माझ्या मुलांना आवडत नाही, मी आज हा टोमॅटो नाही घातला यात. मी चीज यामध्ये मिक्स करून घेते. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज घालू शकता, कमी जास्तही करू शकता. मुलांना भरपूर असं चीज आवडतं, त्यामुळे मी भरपूर घातलं हे. इथे चपाती घेतली मी. हे आपण चपाती केल्यानंतर हे जे आपले असे पार्ट तयार होतात त्याचे, हा असं एक खोलून घेतला मी हा पार्ट. हे बघू शकता पॉकेटसारखं. जास्त नाही घेतलं हे, थोडंसंच अगदी. इथे मी तव्याला तेल लावून घेतलं आहे, त्यावरती मी चपाती ठेवून घेते. आणि हे जे ओपन केलं आहे हे आपण यामध्ये हे हे बॅटर असं भरून घेते मी. भरपूर असं भरायचं आहे, त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं. मी हे इकडे असं सरकवून घेते आणि पुन्हा त्यात भरते थोडंसं. यावरती आता दोन तीन मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही लो पाहिजे. हे मी आता दुसऱ्या साईडने भाजून घेते. बघू शकता यमी असा हा पदार्थ आपला तयार झाला आहे. आता ह्या पदार्थाला नाव काय द्यायचं हे तुम्हीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल, खूप टेस्टी लागतं.
बघू शकता तुम्ही, यम्मी असा हा पदार्थ तयार झाला आहे. यात मी सोडा घातला होता, तुम्हाला सांगायची विसरली, त्याच्यामुळं एकदम छान फ्लफी होतं हे. बघू शकता तुम्ही, खूप टेस्टी लागतं, तुम्ही नक्की करून बघा. या सुट्टीमध्ये मुलांना खूप आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.